चुके मराणा होणार ते होईल जाणो बुद्धी आणि न सांगावी.
कसं करायचं असं संदर्भ लागला पाहिजे. आता पहिली ओळी कुणीकडे गेली, आता काय म्हणतंय? बुद्धी आपण सांगावी, होणार ते होणार, न चुके काही केले ना म्हणले हे बाई तुला सांगायला चांगला विचार, पण हे कर्माच्या भेन किंवा हे प्रारब्ध कोणाला बदलिता येत नाही. माझे पिताश्री हाटाला पेटलेले तर त्यांनी सर्व आयोजन केलेले. कुणाचा संवाद आहे गुरुजी? बरोबर आहे का? सुलोचना आणि इंद्रजिताचा, इंद्रजिताला शिकवित होत्या सुलोचना माता, सांगत होत्या महाराज तुमच्या वडिलाला तुम्ही जाऊन सांगा हे अनर्थ करू नका, सर्व राक्षस कुळाचा घात होईल. हे म्हणजे अय बाई तुला शानपणा मला सांगू नको, मी माझ्या वडिलाच्या समोर गेला का ते राजा रावण आहे, माझा विचार करायचे नाहीत म्हणले का? त्यांना जे काही विषय पाहिजे आहे, विषय ओढी भुलले जीव याची कोण करील किव नुपजे नारायण भाव. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तू गोडू जीवेशी झाला मला. तसं यांना विषय गोड झालेला आहे. मग विषय गोड झालेल्या माणसाला, विषयाच्या अधीन गेलेल्या माणसाला आपलं तुपलं वरिष्ठ काही दिसत नाही, तो कामांध झालेला असतोय. पण ती अवस्था माझ्या पिताश्रीची. त्या पत्नीला म्हणले सुलोचनाला, बाई तुम्हाला लय ज्ञान सांगू नको, हे होणार आहे ते होणार आहे, मी काय गेली उपदेश केला उपयोग होणार नाही, असं इंद्रजित महाराज सुलोचनेला बोलू लागले.
ऐसी दोघांची एकांत कथा ऐकोनिया हनुमंता, सुलोचना नवे सीतायचे तत्वता मानले,
आयसे तत्वता मानले. आयसी दोघाची संवाद कथा ऐकोनिया हनुमंता. हनुमानजीला कळून चुकलं यांचा संवाद वेगळा. अरे अरे म्हणले हे तर पती पत्नी वेगळेच आहेत, मी जे काही समजलं होतं ते नाही. म्हणजे या ठिकाणी सीता माता नाही, ही असणारे इंद्रजित आणि सुलोचना आहेत, यांचा संवाद ऐकल्यावर हनुमानजीला खून पटली. ज्या कार्यासाठी आपण आलो ते कार्य आपल्या सिद्धीला जाऊ पाहतंय, पण जो संवाद ऐकला त्याच्यामुळे हनुमानजीचा विचार बदलला आणि काय केलं?
इंद्रजित सुलोचना एकांती कोणे ठाई सीता सती, राखली आहे लंकापती ते मारुती नाईक.
हो, मात्र पुढचं सोडून दिलं बघा त्यांनी. त्यांना जे मूळ पाहिजे होतं चुकली यावर मग फेरा पडे खून तिथं चुकली हनुमानजीची. हे संवाद ऐकला, कळलं इथंच जगज्जननी माता म्हणून, पण कोणत्या ठिकाणी ठेवलंय हे हनुमंता नायकता ऐकलं नाही हनुमानजीनं, तेवढेच तिथून निघून आले. पुन्हा त्या पुढचा संवाद त्यांनी ऐकला नाही. सीता माता कोणत्या ठिकाणी, अशोक वाटिकेच्या ठिकाणी का आणखीन कुठं आहेत का, हे हनुमानजीला कळलं नाही. म्हणून नाथ बाबा म्हणले नायकता हनुमंत निघाले तिथून पुढं काय केलं?
लंके माझी आहे सीताय सुधी लागली हनुमंता, तिसी शोधावया तत्वता होय निघतात दोन्ही.
निघते झाले हनुमानजी फक्त लंकेच्या ठिकाणी सीता मातेला राजा रावणानं ठेवलंय, पण कोणत्या ठिकाणी ठेवलंय? अशोक वाटिकेच्या ठिकाणी ठेवलंय का, वृक्षाच्या त्या ठिकाणी ठेवलेलं आहे का? असं मात्र तंतोतंत खूण हनुमानजीला कळली नाही. पण तेवढे तर समाधान मानले, काय हरकत नाही, या लंकेत काय करू आपण, धांडोळी घेऊ म्हणले, शोध घेऊ. याच ठिकाणी सीता मातेला ठेवलेलं या माझ्या प्रभूच्या पत्नीला राजा रावणाने या ठिकाणी ठेवलंय एवढं कळलं. आणि पुढचं कार्य करण्याकरता हनुमानजी निघाले.
मेघाहुनी उंच शिखर मेघवर्ण दीर्घ शिखर ते ते शोधावया सीता सुंदर पुढे सत्वर मारुती.
हनुमानजीनं ताबडतोब सत्वर गतीनं उड्डाण केलं, मेघांच्या उंचीचे आकाशाला जाऊन खेटली. एवढे उंच उंच शिखर या लंका नगरीमध्ये होते, विराजमान होते. पण त्यांचाही शोध घेण्याकरता हनुमानजीनं सर्व शक्तीनं उड्डाण केलं, बारकाईनं सूक्ष्मतेनं जगज्जननी मातेचा शोध हनुमानजी घेऊ लागले.
आदरे शोधिता घर हनुमान दचकला तोर कुंभकर्ण महातोर निशाचर पौडला.
आता सादर तत्वता ताबडतोब आदरानं म्हणले, अगदी बारकाईनं प्रत्येक घरोघर महाल राजा रावणाच्या लंकेतलं घर न घर हनुमानजी शोधत होते. अचानकपणे ही आवाढव्य मूर्ती, ही काया असणारे कुंभकर्णाचं देह शरीर, कुंभकर्णाच्या शरीराचं दर्शन हनुमानजीला झालं. दचकले आणि काय केलं?
दीर्घ करिता महाघोरणा देखून दिले की अंबारा शंक केली आई समोर कानी उत्तर पडला.
हो, कानी उत्तर पडेना एवढा नाद होता, म्हणजे एवढा आवाज होता कुंभकर्ण महाराजाच्या घोरण्याचा. घोरण्याचे अनेक प्रकार आहेत महाराज त्याच्यामध्ये, परंतु राजा या कुंभकर्ण महाराजांना जर घोरण्यास सुरुवात केली का तर आकाशामध्ये आवाज घरघर जात होता, कानठाळी बसत होती. आणि त्यांच्या समोर म्हणले शंख, म्हणजे किती जरी दोन्ही दोन्ही हाताने आवाज केला तरी कानावर शब्द पडत नव्हता. हा बाबा काही जागृत होत नव्हता. याचं कारण होतं यांना वरदान मिळालेलं होतं, कारण जिभीवरती सरस्वती माता विराजमान झाल्या आणि जे मागायचं होतं त्याच्या विपरीत मागून घेतलं. काय मागायचं होतं आणि काय मागितलं, त्याच्यामुळे सहा महिने निद्रा म्हणजे झोप त्या ठिकाणी राजा कुंभकर्ण महाराजाला होती. हनुमानजीनं पाहिलं पण काय केलं?
श्वासोश्वासाच्या यावती शतानुशत पडले हाती निर्गमू नाही तळमळती मैची आरडती तया
शंभरावर हत्ती असणारे म्हणले काय करत होते? श्वास घेतल्याबरोबर, श्वास वळल्याबरोबर त्या ठिकाणी म्हणले माग माग चाललंय, चला जे आहे ते आता हा ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधानी. आणि म्हणून म्हणले त्या ठिकाणी शंभरावर हत्ती त्या श्वासावाटे कुंभकर्ण महाराजाच्या शरीरामध्ये जात होत्या, वडत होते. सोडल्याबरोबर पुन्हा असणारे काही चिरडत होते, काही अडकून पळत होते, अशी अवस्था. आता उगा कल्पना करायची की अद्भुत रसामधलं वर्णन आहे कुणाचं, नाथ बाबाचं. बघा नागफडीमध्ये जर हत्ती बसतोय तर मग कुंभकर्णाचं नाक किती मोठं, त्याचा आकार किती, शरीर किती.
आता काही काही माणसं म्हणतात, काय महाराज तुम्ही रामायणात काही सांगा, एवढं मोठं शरीर असतं का, नाका मोठा मोठा हत्ती जात असतो का? आता जावे त्याच्या वंशात तेव्हाकडे हे नाथबाबांना लिहून ठेवलंय, आम्हाला याच्यातला एक एक शब्द उकलायचा नाही, जन्म गेला तरी बरोबर आहे का? तसं बाबा हे नाथबाबाचं वर्णन आहे. अशा अवस्थेनं त्या ठिकाणी कुंभकर्ण महाराज गोरत होते. अनेक असणारे पशु प्राणी, आता हत्ती जात नव्हते म्हणजे बाकीच्या तर काही विलाजच नाही. होय बापू, आपण तर रामभक्त सगळे मंडळीमध्ये जायचं काम आहे. हे ऐकल्याच्या नंतर ही रामायण काय आहे त्रेतायुगात, हे कलियुगामध्ये काय ऐकायचंय, ही सर्व असणारं जे काही वर्णन केलं ना बाबा बाबा हे आपल्यासाठीच केलं. म्हणून मी सांगत असतो, पावलो पावली आपल्याला मनुष्य जीवाला त्या ठिकाणी उपयोगाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जर कशात असेल तर रामायणात. म्हणून चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुसा महापातक नाशनम, एक वचनी एक पत्नी एक बाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राची ही कथा आहे. अविट आहे, रसाळ आहे, गोड आहे, अनेक जीवाला या ठिकाणी असणार आहे आपली व्यथा घालवण्याकरता ही रामकथा असते, म्हणून ती ऐकायची बारकाईनं. तसं कुंभकर्ण महाराजाचं वर्णन या ठिकाणी नाथबाबांनी मांडलं.
सगळे कळा परिगती की करी, त्यांच्या निर्गमुनाही बाहेरी प्राणी मारिती प्राणाच्या.
मध्ये जाणार एकमेकाला मारायला मध्ये गेल्यावर गर्दी झाली ना महाराज, एकदा वळले की मग कसं होतंय गर्दीमध्ये बघा तुम्ही, अशी गर्दी जर असली ना आपल्याला एखाद्या द्वारवाटा प्रवेश करायचा असला नुसतं उभा राहा जाऊ, एकमेकाच्या त्या रेटा रेटा माणूस आत दर मध्ये येऊन पोहोचतो, त्याला कळत बी नाही मग खाली पाय टाकलाय का नाही. अशी अवस्था यांच्या पोटामध्ये झाली उदरामध्ये कुंभकर्ण महाराजाच्या. आणि मग मध्ये गेल्यावर एकमेकाला गर्दी झाली, कोणी लाथा हाणायला बुक्की हाणायला एकमेकाला चेंगरायला लागले, अशी अवस्था झाली. प्राणगत निर्गम बाहेर निघण्यासाठी मार्ग मिळत नव्हता. म्हणले पुन्हा एकदा वळले मधीच स्वाहा.
गाई म्हैशी बैल घोडी श्वासोश्वासाची गुंगरडी, निद सूर्याला करगडी मारिती किडा प्राण्याच्या.
हो, बाकीच्या प्राण्याला कशाला जिवंत राहू देत होते म्हणले, गाई म्हशीन बैलन रान म्हशी यांच्या नुसतं पायाखाली आलं की काम झालं, लागतंय काय त्याला. आणि हे बारीक असणारे जे काही जीव होते प्राणी होते यांचा तर त्या ठिकाणी मुसमाग लागत नव्हता म्हणले. अशी अवस्था कुंभकर्ण महाराजाच्या त्या शरीरामध्ये उदरामध्ये पोटामध्ये होत होती.
हनुमान म्हणे पुण्याची जे रचली आची की मूर्ती, ते आळस नाही प्रजापती अमुक माती रचली.
कुणी सांगितलं विचार? हनुमान. काय ब्रह्मदेवाला काम नव्हतं म्हणले, थोडा तरी आळस केला का यांनी? कशा करता या कुंभकर्ण महाराजाची मूर्ती तयार करायला म्हणले आवड एवढं शरीर असतं. अरे कितीतरी याच्या श्वासावाटेमध्ये घ्यायले प्राणी म्हणले, किती जणाला प्राणगत करू लागले. काय ब्रह्मदेवा म्हणले, तुम्ही अगदी वेळ काढून या कुंभकर्ण महाराजाची आकृती बनवली, काय उपयोग झाला की अनेक जीवांना प्राणगत करू लागले. तर ब्रह्मदेवाला हात जोडले हनुमानीनं, विचार केला आणि काय बोलले?
बाबर जोट्यात विशाळ जैसे भाले आणि आळ, अंगीची रोमे शूळ दांत विक्राळ केले.
हो, कुंभकर्ण महाराजाच्या शरीराचं वर्णन आहे. अंगावर जे रोम आहे ते केस जे आहेत का म्हणले तर ते शूळाप्रमाणे होते महाराज. त्या ठिकाणी जी काही जोटिंग होती, बाबर असणारे केस वाढलेले होते डोक्यावरचे असणारे, आणि हे जर पाहिले का म्हणले अगदी तीक्ष्ण होते, स्पर्श झाल्याबरोबर कुठलीही वस्तू असणारी दुभंग होत होती. अशा अवस्थेचं वर्णन आणि कुंभकर्ण महाराजाचं या ठिकाणी सांगतात.
सेवाळले दिसत दर्शन कदान करीत अंत देखून या त्यांचे वदन आले मन हनुमंताय.
वा. राहिलं काय? वमन आला हनुमानजीला, उलटी येऊ लागली, किळसवाणी झाली. किती दिवसाचा बुरा आलेला होता म्हणले कुणाच्या कुंभकर्ण महाराजाच्या दाताला कवा दंतमंजन करायचंय बाबा, सहा महिने झोपत होते म्हणून आळस हा आपला आपलाच वैरी का नाही, आळस करू नये. पण यांनी मागून घेतलेलं होतं महाराज. हनुमानजीनं बारकाईनं पाहिलं ते मोठमोठे सुळासारखे दात, त्याला बुरा आलेला. हनुमानजीनं पाहिल्याबरोबर वांती येते का नाही आपल्याला? आपण सध्या म्हणतो, बाबा, बाबा, बघितल्याबरोबर आपल्याला चांगलं आवडतं, बरोबर आहे का? हा, चांगल्या ठिकाणी मनुष्य बसतोय आणि थोडं जर काही किळसवाणी दिसलं तर वांती येते. आता मला उलटी होती काय की अशी अवस्था हनुमानजीची झाली. किळस आली हनुमानजीला, म्हणले काय याची आकृती, कधी हो दात घासतो का नाही, टूथब्रश करतोय का नाही. पहिलं किती जुनं चांगलं होतं, लिंबाच्या काडीनं दात घासल्यावर काय होत होतं, माय बाप आयुर्वेदिक होतं. आता काय नाही, काय आलं कोलगेट. हा, या कोलगेट खाऊ खाऊन दाताला लावू लावूच कॅन्सर व्हायला लागला. पण आपल्याला जुनं काय आवडत नाही. आता म्हणायची पाळी जुनं ते सोनं, जुनं सारं गेलं आणि नवं नवं आलं, म्हणून हे असं घडायला लागले. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतंय. चला हनुमानजीने हे वर्णन पाहिलं, किळस आली, वांती करू लागले. म्हणजे काय आकृती रचली ब्रह्मदेवाने.
येथे आल्या रघुनंदना याची पहावी अंगवडा प्रथम याची माझ्या रण केला पण हनुमंत.
वा, वा. इथं आल्यावर म्हणले प्रभू रामचंद्र यायचे, पुन्हा युद्ध करायचे, त्याच्या अगोदर माझे आगमन माझा पराक्रम मी याला दाखवतो. म्हणले लय आवड झोपलाय का, याच्याबरोबर मी या ठिकाणी माझं शौर्य सर्व शौर्य दाखवीन. म्हणले प्रभू रामचंद्र येणार आहेत, मी जाऊन शुद्धी सांगणार आहे, पुन्हा युद्ध होणार आहे. त्याच्यापेक्षा आल्याबरोबर आपण काहीतरी प्रसाद दिला पाहिजे म्हणले, आपल्याला जाऊन सांगायला पाहिजे ना. तिकडं स्वामीकडे गेल्याच्या नंतर असा विचार हनुमानजी
देखून त्याची देहास्थिती कंटाळला स्वय मारुती, येथे कैसी सीता सती म्हणून चित्ती त्रासला.
हा. हे विचार नंतर आला. अशा ठिकाणी भक्तीचं वास्तव्य राहतं, अशा ठिकाणी भक्ती राहील का? विचार केला केला हनुमान म्हणले त्याविषयी सोडून इथं अरे जीव म्हणले त्याच्या दारात दाताला बुरा आलाय, तो सहा सहा महिने घोरत पडतोय, त्याला निद्रेनं सोडलेलं नाही, तिथं भक्तीचं वास्तव्य कसं असेल? हनुमानजीनं तोंड फिरवलं, इथंही माझ्या जगज्जननी मातेचं वास्तव्य असू शकत नाही. पुढं मार्ग धरला आणि काय केलं?
त्रासे उद्वेगलाय अत्यंत खेदे खिन्न झाला, ब्राह्मण जन्म पावला व्यर्थ गेला निद्रे.
उद्वेग प्राप्त झाला हनुमानजीला, खिन्नता तयार झाली. म्हणजे काय करायचंय, कुळ कोणचंय, कोणत्या कुळात जन्माला आला, यो ब्राह्मणाचं कुळ आहे म्हणजे कुंभकर्णाचं, पण करायचंय काय, अवस्था कुठली, कर्म कुठली, मायबाप कुठल्या ही कुळात जन्माला येऊ द्या. त्या ठिकाणी असताना त्याचं जीवाचं जसं कर्म असल त्या कर्माप्रमाणे त्याची अवस्था होत असते. कारण अंगीकार ज्याचा केले नारायणे निंदे ते वने वंदे तेने केले, अशी अवस्था होती. याचा काय अंगीकार करावा म्हणले, नुसतं ब्राह्मणाचं कुळ आहे, पण याचं कर्म जर पाहिलं का किळस येण्याजोग आहे, या ठिकाणी भक्ती असू शकत नाही, असा वरिष्ठ विचार त्या ठिकाणी हनुमानजी करू लागले.
अर्धे आयुष्य हात हाती बळ्याची हिरून गेले राती, जागा झाली आश्रय शिरती, कामासक्ती कामाची.
कशानं जात आहे आयुष्य, आयुष्य जात आहे पहा, स्वहिताचा गोरवाहा, ध्यानी राहा श्रीहरीच्या. घडी घडी काळ वाटे याची पाय अजून किती आहे अवकाश, हाच अनुताप घेऊन सावध काहीतरी बोध करी म्हणा. एकता सौरला खटवंगरा अशी भाग्यदशा कैशी प्राप्त झाली, सापडला हरितयाला साधनी एका जनार्दनी हरी बोला. त्याच्यामुळे क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावा या पार भव सिंधू नाशिवंत देह जाणारे सगळं आयुष्य खातो काळ सावधान. बाबा हातो हाती याचं आयुष्य निघून गेलं, ते सहा महिने झोपून राहिलंय. आणि त्याच्यामुळे म्हणले शतगणित ते अर्धरात्र खाये, शंभरामध्ये एक तर काय होतंय त्या ठिकाणी पन्नास वर्ष आपले झोपीत जातेत मायबाप. म्हणून म्हणले त्या ठिकाणी ही काम रती विषय याच्यामध्ये हा जीव संपल्या जातोय, भगवंताची प्राप्ती किंवा भक्तीची प्राप्ती होऊ शकत नाही, असा हनुमानजीनं त्या ठिकाणी विचार केला. पुढचे जे सूचक आहेत ते या.